Thank you very much. मी आभारी आहे मला इथं बोलवलं त्याबद्दल. मी एक मानसोपचार तज्ज्ञ आहे. आमचं जे department of psychiatry, Bharati Vidyapeeth university medical college आहे पुण्यात कात्रजमध्ये, त्या डिपार्टमेंट ऑफ सायकॅट्रीचं मी प्रोफेसर अँड हेड म्हणून काम करते. आणि जसं दिनेशनी सांगितलं, आमचं L G B T Q clinic आम्ही दोन हजार सतरापासून मिस्टर खिरेंना बोलवतो आहे अंडर ग्रॅज्युएट आणि मेडिकल पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट्सना शिकवायला ही L G B T community काय आहे, इन्क्लुसिव्हनेस कसं यायचं. आत्ता तरी you know it is a very happy occasion, कारण नॅशनल मेडिकल काउन्सिल जे आमचं आहे, जे एन एम सी, जे पूर्वी एम सी आय होतं, ते आता ऑगस्टमध्येच हल्ली त्यांनी असं हेच केलं आहे की रुलिंग की L G B T Q inclusive education should be a must from medical education undergraduate लेवलसाठी आणि पोस्ट ग्रॅज्युएट लेवलसाठी. म्हणजे आ- आम्ही जे दोन हजार सतरापासून करतो आहे ते officially it has to be done now. तर अ, माझं जे उत्तर आहे, आता जर काय आपल्याला अ, बघितलं गेलं तर पहिलं म्हणजे आपण एक त्रिकोण बघितलं तर एक एक कोणामध्ये जे असतं ते आपलं शरीर, जे आपलं शरीर स्त्रियांचं असू दे किंवा पुरुषांचं असू दे, so it is a physical body. ते जे जेनेटिकली आपल्याला येतं ते एक्स वाय क्रोमोझोम किंवा एक्स एक्स क्रोमोझोममुळे. दुसरं जे आहे ते आपण जे म्हणतो की जेंडर आयडेंटिटी किंवा लिंगभाव, की आपण स्वतःला स्त्री का पुरुष का न स्त्री नाही आणि पुरुष नाही, ते ए सेक्शुअल किंवा you know gender fluid जे आपण म्हणू शकतो ते पण होऊ शकतं. तर ते दुसरं कोणामध्ये जे आपलं जेंडर आयडेंटिटी असतं किंवा लिंगभाव. आणि तिसरं म्हणजे सेक्शुअल ओरिएंटेशन, म्हणजे आपलं जे लैंगिक आकर्षण आहे कुणाकडे आहे. आता हे त्रिकोणचं जे कॉम्बिनेशन्स असतात, खूप व्हेरिएशन्स असतात. पूर्वीपासून आमचं जे मेडिकल एज्युकेशनमध्ये असू दे किंवा आपलं सोसायटीमध्ये अ, असू दे, आपलं जे अ, विचारधारा जे असतं ते बायनरी, म्हणजे जसं पूर्वीचे लोकांनी खूप ज- जे गेस्ट होते त्यांनी सांगितलं की you know maybe it was Tamil Nadu which actually talked about uh, transgender and putting a slot for transgenders. But otherwise, आता फ्लाईट्समध्ये किंवा कुठे पण आपण स्लॉट असेल तर मेल आणि फिमेल आपण दोन्हीच भाग बघतो. बायनरी जे आपण सांगतो की you know it is a very binary didactic that we have. आणि आम्हाला आता माहिती आहे की if you look at non binary individuals जे कुठे पण बसत नाही, कदाचित ट्रान्सजेंडर पण नसू दे किंवा ए सेक्शुअल असू दे किंवा इंटरसेक्सचे जे द्विलिंगी लोक आहेत ते पण बसतात तिथं. तर आता ते त्रिकोणचं जे असेल, जर काय आपण you know आता हल्ली तर अ, खूप मुलांचं हे असतं की you know is it cisgender, is it transgender? तर सिस जेंडर म्हणजे काय?
जेव्हा शरीर, जसं आपण बघतोय की you know स्त्री किंवा पुरुष शरीराने येतो आणि आपलं जे लिंगभाव असतं, जर काय ते एकमेव असेल की मी स्त्री असून मी स्वतःला स्त्री म्हणूनच ओळखते, that would be cisgender. पण जर काय माझं अ, आकर्षण, सेक्शुअल ओरिएंटेशन मुलींकडे असेल, that would be समलैंगिक, right? But on the other hand, if a person J you know शरीरातनं स्त्री किंवा पुरुष असेल किंवा स्त्री आपण एक्झाम्पल घेऊ, पण तिचं जे अ, भावना असेल, अ, ते लिंगभाव जे असतं ते पुरुषांसारखं असेल आणि तिला ते you know I mean कदाचित you know पुढे जाऊन ती स्वतःला तो म्हण म- म्हणणार, तिला ते जे जेंडर डिस्फोरिया असतं किंवा त्रास होतं त्यामुळे की तिचं शरीर जे आहे ते स्त्रियांचं आहे, पण तिला स्वतःला पुरुष म्हणून जगायचं आहे, पुरुष म्हणून ओळखायचं, तिचं जे काय अ, आकर्षण आहे ते स्त्रियांबद्दल आहे, स्त्रियांकडे आहे, पुरुषांसारखं. तर sexual orientation, if you look at it, कारण तिने जर काय अ, म्हणजे जर काय जेंडर असाइनमेंट सर्जरी करून तो पुरुष झाला तर तिला अ, तो त्याला जर काय you know स्त्रियांकडे आकर्षण असेल तर आपण बघू शकतो की it is a heterosexual orientation, it is not a homosexual orientation किंवा समलैंगिक नाही, ते हेट्रोसेक्शुअल ओरिएंटेशनच आहे. तर हे सगळं जे व्हेरिएशन्स असतात अ, बहुतेक अ, लोकांना, I mean समाजमध्ये पण नाही आणि आमचं मेडिकल कम्युनिटीमध्ये खूपच कमी अ, समज पण आहे आणि त्याबद्दल थोडं डिस्क्रिमिनेशन, भेदभाव पण जास्तच असतं. तर अ, आमचं एकच अटेम्प्ट आहे भारतीमध्ये की you know it is about educating and also treating and counselling not only individuals but त्यांचं फॅमिलीज, त्यांचं पालकांना, त्यांचं, कारण आपलं स्वतःला आपण वेगळं आहे जेव्हा आपल्याला समजतं ते त्रासदायक असतं. त्यापुढे जाऊन पालकांना, मित्रांना, त्यांच्याकडे आपण ओपन आउट होतो किंवा what we call in English is coming out, that is also very painful. So this is a attempt at actually making this process a little easier. मानसोपचार तज्ज्ञ म्हणून आम्ही काम करतो आणि L G B T Q कम्युनिटीमध्ये खूप काय, I think here I would like to say की खूप माझं जे काय एज्युकेशन झालं, I think it's because माझं असोसिएशन मिस्टर खिरेंबरोबर होतं, आमचं एम ओ यू आहे. Some of our clients like Vijaya who sitting here, Praneet also here. आणि आमचं हे कळालं की अ, ह्या कम्युनिटीमध्ये मानसिक त्रास आणि जसं सगळ्यांनी सांगितलं की कमिंग आउट, स्वतःला एक्सेप्ट करणं आणि नंतर पालकांना, मित्रमैत्रिणींना, सोसायटीमध्ये आऊट होणं हे खूप एक त्रासदायक जर्नी असतं. अ, सोपं नसतं ते. चार वर्षापूर्वी तर खूपच अवघडच होतं, कारण आपल्याकडं ते जे लॉ थ्री सेवन सेवन होतं त्यामुळे. आणि अ, म्हणून बहुतेक लोकांना ते you know मानसोपचार तज्ज्ञाकडे जातात, ते आउट होत नाही, पण ते डिप्रेशन किंवा अँझायटी किंवा काही व्यसन ते करून किंवा सेल्फ हार्म, म्हणजे आत्ताच नुकताच सुसाईड प्रिव्हेन्शन डे झालं आपलं दहा सप्टेंबरला, पण आम्ही हे बघितलं आहे की L G B T Q कम्युनिटीमध्ये self harm, मानसिक त्रासामुळे की स्वतःचं काहीतरी हानिकारक करायचं, आत्महत्येचा प्रयत्न करायचं, हे खूप काय आहे. आणि ट्रान्सजेंडर कम्युनिटीमध्ये बहुतेक रीतीने जास्त त्यात, म्हणजे जर का आम्ही बघितलं तर मानसिक त्रास जे असतं, डिप्रेशन आणि अँझायटी तर सगळ्यांमध्येच असतं. At least sixty to seventy percent person people will have. मला वाटतं पहिलं सेशनमध्ये हे पण झालं होतं, त्यांनी सांगितलं होतं की sexual abuse is almost hundred percent in the transgender community in any form. It could be just sexual molestation, it could be, you know, f- uh, frankly penetrative, but we see even the verbal abuse, the emotional abuse. तर हे जे शोषण असतं आम्ही खूप काय बघतो, त्यामुळे ऑब्व्हियसली मानसिक त्रास होतच. आणि जसं मी सांगितलं की पूर्वी कदाचित ते मानसोपचार तज्ज्ञांकडे ह्यासाठीच यायचं की मानसिक त्रास आहे आणि त्याच्या उपचारासाठी. आणि बाकी एक म्हण मुद्दा पण होतं की ते कदाचित पालकांना समजलं तर कन्व्हर्जन थेरपी, की त्यांना नॉर्मल जे आपण म्हणतो नॉर्मल करण्याचा प्रयत्न, जे आपण सामाजिक रीतीने जे नॉर्मल बघतो की बायनरी वर्ल्डमध्ये की पुरुष पुरुषसारखं वागणार आणि पुरुषसारखंच बायकांकडे त्यांचं आकर्षण असणार आणि बायकांचं तसं. माझं हे म्हणणं आहे की जेव्हा आपण बघतो की you know आत्ता maybe from the western world हे खूप मुद्दा चालला आहे की प्रोनाऊन्स, आम्ही पण हे प्रोनाऊन्स का इम्पॉर्टन्स देतो, कारण जसं सगळ्यांनी इथं सांगितलं, आपलं जे भाव भावना आहे आपल्याबद्दल, जेंडर आयडेंटिटी आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. जे आयडेंटिटी आपण स्वतःला मानतो, स्वतःला समजतो. तर जेव्हा जसं प्रणिती सांगितलं की जेव्हा कोणी प्रोनाऊन्स चेंज करून, जसं आपलं नाव, माझं नाव ज्योती आहे, मी स्पेलिंगचं पण खूप रिजिड असते, कारण साऊथमध्ये मला, मी साऊथ इंडियन आहे, पण साऊथमध्ये माझं ज्योतीला J Y O T H I म्हण you know लिहितात. तर I get very upset with that because माझं स्पेलिंग जे मी लिहिते ते it is J Y O T I. So even an alphabet can cause distress. So जेव्हा तुमचं प्रोनाऊन्स तुम्ही म्हणजे तोच ती केलं किंवा तीच तो केलं, किंवा आत्ता जर काही नॉन बायनरी पर्सन्स असेल तर they use the pronoun they, त्यांचं जे काय महत्त्व आयडेंटी आहे आयडेंटिटी आहे स्वतःचं बद्दल बघण्याचं दृष्टिकोन किंवा त्याचं स्वतःचं जे you know लक्ष, ते it is like negated, त्याचं म्हणजे ते इनविजिबल होण्यासारखं आहे. म्हणून it is very important to use the right pronouns. आमचं जे क्लिनिकमध्ये किंवा आम्ही हेच प्रयत्न करतो की शिकवताना की पहिलं तर आपण ते क्लायंटलाच विचारायचं की तुमचं नाव काय आहे, तुम्ही स्वतःला कशा म्हणून तुम्ही अड्रेस करता. लाईक you know आता खूप काही कॉन्फरन्सेसमध्ये आम्ही in brackets we write a pronouns की शी, हर किंवा दे, देम, की you know की म्हणजे like in Marathi like you know ती, तो वगैरे. तर हे महत्त्वाचं कशासाठी? कारण it is like declaring your identity की ह्या आयडेंटिटी माझं हे प्रोनाऊन्समुळे आहे. मला तुम्ही कसं अड्रेस करणार किंवा मला तुम्ही कसं बोलवणार किंवा बोलणार ते मला त्यामध्ये जर का तुम्ही चुकीचं बोलला तर मला ते खूप त्रासदायक होईल. तर जसं प्रणीतनी सांगितलं, ते जेंडर डिस्फोरिया होतंच त्यामुळे. तर इवन इन पर्सन्स जे जेंडर असाइनमेंट सर्जरी केलं असेल किंवा त्यांचं हॉर्मोनल ट्रीटमेंट झालं असेल आणि खूप काय ते दिसतातच, म्हणजे you know ट्रान्समॅन किंवा ट्रान्सवुमन, पण त्यांना पण जर काय चुकीचं प्रोनाऊन्स किंवा चुकीचं वर्ड किंवा यूज केलं तर त्यांना खूप डिस्ट्रेस अजूनही होत आहे आणि त्यामुळे मानसिक त्रास होत आहे.